महाराष्ट्र राज्य कंत्राटी I T assistant कर्मचारी संघटना सं.गा.यो विभाग आयोजित. कंत्राटी I T assistant कर्मचारी सगायो विभाग यांच्या न्याय व हक्कासाठी बेमुदत काम बंद आंदोलन, दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस वार शनिवार पासून. स्थळ आझाद मैदान, मुंबई. प्रमुख मागण्या: सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य योजना विभागातील सर्व असिस्टंट यांना कामगार विभागाच्या शासन निर्णयाप्रमाणे किमान वेतन देण्यात यावं. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य योजना विभागातील I T assistant यांचे पगार लेखाशीर्ष मार्फत देण्यात यावेत. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य योजना विभागातील I T assistant यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व सोयी सुविधा देण्यात याव्या. महिला कर्मचारी यांच्यासाठी वेतनासह सहा महिन्याची प्रसूती रजा लागू करण्यात यावी. अध्यक्ष योगेश चारुदत्त बाळदे, संपर्क सत्त्याण्णव तीस एकाहत्तर ऐंशी झिरो आठ. उपाध्यक्ष आनंद चंद्रसेन आगळे, संपर्क सत्याहत्तर एकवीस झिरो आठ शहाण्णव एकोणसाठ. सचिव जितेंद्र कुमार कातिकराम दसरिया, संपर्क सत्त्याण्णव चौसष्ट दहा चौऱ्याहत्तर बहात्तर.